अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
टेंभुर्णी तालुका माढा येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गटाचा मेळाव्याचे काल आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास प्रदेशाध्यक्ष Jayant Patil, जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, पक्ष निरीक्षक शेखर माने, महेश कोठे, विठ्ठलचे चेअरमन Abhijeet Patil, माजी महापौर नलिनी चंदेले, पद्माकर काळे, अभयसिंह जगताप, नागेश काटे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, तुकाराम मस्के, युवक जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, संजय पाटील घाटणेकर, बाळासाहेब पाटील, औदुंबर देशमुख, तुकाराम माने, बाळासाहेब पाटील आदी उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणावर कठोर टीका करीत शरद पवार यांचा विचार Maharashtra त क्रांती घडवणारा ठरला आहे. यावेळी Abhijeet Patil यांनी माढा लोकसभा निवडणुकीत पक्षाचा उमेदवार विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. पहा काय म्हणाले Abhijeet Patil.
अभिजितजी आबा पाटील साहेब भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, आदरणीय अभिजितजी आबा पाटील साहेब आपले विचार व्यक्त करतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विजय निश्चित मेळावा च्या निमित्तानं आपल्या सर्वांचे मार्गदर्शक काँग्रेस पार्टी माजी मंत्री आमचे मार्गदर्शक पाटील साहेब, युवकचे प्रदेशाध्यक्ष शेख निरीक्षक शेखरजी माने साहेब, जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, प्रदेशाध्यक्ष व्यापार उद्योग नागेशजी फाटे, गणेशदादा पाटील, संजय पाटील घाटणेकर, बाळासाहेबजी पाटील, जयंतजी भंडारे सर, अभयसिंगजी जगताप, राजूजी पाटील, माजी महापौर नानासाहेबजी काळे, महेशजी कोटे साहेब, सोलापूर शहर अध्यक्ष खरटमल साहेब, राज्याचे उपाध्यक्ष भारतजी जाधव साहेब, मिलिंदजी पाटील साहेब, जिल्हा परिषद सदस्य अतुलजी खरात, नितीन बापू कापसे, प्रशांतजी बाबर, बाळासाहेबजी शेख, मयूरजी काळे, महेशजी माने, पंढरपूर शहर अध्यक्ष सुभाषदादा, तालुका अध्यक्ष संदीप मांडवे, माढा तालुका अध्यक्ष भाऊसाहेबजी देशमुख, मंगळवेढ्याचे शहर अध्यक्ष चंद्रशेखरजी कोंडबैरे, तालुका अध्यक्ष प्रथमेशजी पाटील, करमाळ्याचे संतोषजी वारे, सर्व उपस्थित पदाधिकारी, समोर बसलेले सर्व ज्येष्ठ तरुण सहकारी, पक्षाचे सर्व पार्टीचे सर्व सहकारी, पत्रकार बांधव, आणि आज विजय निश्चयाचा मेळावा यासाठी दुपारी सकाळपासून Jayant Patil साहेब दौऱ्यावरती आहेत. आज हा दौरा अतिशय महत्त्वाचा, कारण एका बाजूला विजय निश्चय मेळावा घेतोय आणि बहुसंख्य लोक पवार साहेबांच्या विचारावरती विश्वास ठेवून तुमच्या आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी एक सर्वसामान्यांचा विचार म्हणून आपण पुढे येतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये या देशामध्ये राज्यामध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे आपण जर सगळ्यांनी डोळसपणे बघितलं, आजच्या परिस्थितीला या देशामध्ये कृषी मंत्री कोण आहे असं जर विचारलं तर एकाला सुद्धा नाव माहीत आहे का हो? परंतु 10 वर्षापूर्वी शरदचंद्र पवार साहेब ह्या देशाचे कृषी मंत्री झाले. आज देखील नाव अजरामर झालंय, कारण शरदचंद्र पवार साहेबांनी ज्या पद्धतीनं कृषी मंत्री असताना जो देश आपण आयात करत होतो, आज आपण निर्यातदाराच्या यादीमध्ये जाऊन बसलो. आज आपण साखर निर्यातदार झालो, आपण दुधाच्या निर्यातदार झालो, तांदूळ गव्हाचा निर्यातदार झालो, कांद्याचा निर्यातदार झालो. आज आपण बहुसंख्य आपले शेतीमाल हे निर्यातदार झालो. त्याचं कारण होतं शरदचंद्र पवार साहेबांचं कृषी धोरण. म्हणून सर्वसामान्यांपर्यंत मागेल त्याला शेततळ असेल, त्या ठिकाणी नाबार्डच्या योजना असतील, अशा असंख्य गोष्टीतून मग आपल्या उजनी निर्मितीच्या वेळी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ह्या उजनीची निर्मिती करण्यापासून या सोलापूर जिल्ह्याचा दुष्काळ घालवण्यापर्यंत पवार साहेबांच्या या कामाचा ठसा आज देखील आपल्या सर्वांच्या मनामध्ये कोरल्यासारखा आहे. आणि मग पवार साहेबांचा विचार ह्या Maharashtra ला एक क्रांती घडवणारा विचार असताना आजची परिस्थिती जर आपण बघितली तर नेमकी परिस्थिती काय आहे. आज आपल्याला एका बाजूला देशामध्ये आपली सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त देशात साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यात, आज आपलं सगळं दळण साखर आणि ऊसावरती आहे. आणि केंद्र सरकारनं मात्र गेले 4 वर्ष निर्यात केलेल्या साखर कारखानदारीला दिवस चांगले आलेले, ह्या गेल्या वर्षीपासून साखरेची निर्यात आता बंद केली. आज 75 रुपये जागतिक बाजारात साखरेचा भाव आहे आणि भारतात मात्र 3400-3500 वरती, कारण इलेक्शन समोर आहेत. आज त्या ठिकाणी शहराचा विचार करून शेतकऱ्याची त्या ठिकाणी माती करायची भूमिका केंद्र सरकार त्या ठिकाणी घेत आहे. आज कांद्याची जर परिस्थिती बघितली तर कांद्यावरती निर्यात शुल्क लावला, आज कांद्याचे भाव त्या ठिकाणी खाली आले. आज उत्पादन मगाशी आपले बाळासाहेब पाटलांनी सांगितलं, उत्पादन खर्च सुद्धा आज निघत नाही. लसूण वाढला, इराणवरनं लसूण आणला. आज दुधाच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी बघतोय, आज दुधाला आपल्याला सरकारनं त्या ठिकाणी भूमिका GR काढला की 34 रुपये त्या ठिकाणी दुधाला भाव दिला पाहिजे. आज आपल्या दुधाला भाव किती मिळतोय? 25 ते 26 रुपये. एका लिटर मागं 8 रुपये त्या ठिकाणी कमी मिळतोय. सामान्य माणूस जर एक गाई असेल तर 20 लिटर दूध झालं तर 160 रुपये त्या ठिकाणी, आणि 365 दिवसाचा विचार केला तर 58,000 रुपयेचं नुकसान आपल्या शेतकऱ्याचं होत आहे आणि आपल्याला 6,000 देऊन 60,000ची जाहिरात मारतं हे सरकार करतंय. ही भूमिका आपल्याला सामान्य लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचे आहे. आज आपल्या देशामध्ये जर बघितलं तर दोन गोष्टी आहेत. एका बाजूला एकतर सोरेन व्हायचं, आज जायचं, नाहीतर मग नितीश कुमार होऊन त्या ठिकाणी सामील व्हायचं. हे दोनच प्रवाह आज या देशामध्ये वाहत आहेत आणि याला रोखण्यासाठी इंडिया आघाडी आणि Maharashtra मध्ये महाविकास आघाडी या ठिकाणी काम करते आहे. पवार साहेब आज त्या ठिकाणी पक्षाचं काम करत असताना आज शिवसेना फोडली, आज त्या ठिकाणी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेली राष्ट्रवादी काँग्रेस देखील त्या ठिकाणी फोडली. मागच्या काळामध्ये आपण बघितलं शिवसेना कुणाची, आज लहान मुलापासून सगळे त्या ठिकाणी सांगतात की शिवसेना ठाकरेंची. राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवार साहेबांनी त्याची निर्मिती केली आणि आजची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. मग त्या ठिकाणी निवडणूक आयोग असतील, अध्यक्ष असतील, सगळ्या यंत्रणा आज त्या ठिकाणी वेगळ्या बाजूने भूमिका घेत आहेत आणि खऱ्या अर्थानं मग लोकशाही जिवंत आहे का हा देखील प्रश्न निर्माण होतोय. माझ्यासारखा कार्यकर्ता आज एखाद्या मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी अडचणीत आणलं जातं, खासदार आमदाराला आणलं जातं, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला देखील त्या ठिकाणी अडचणीत आणण्याची भूमिका सगळ्यांनी बघितली आहे की 2020ला विठ्ठल कारखाना NPAत गेलाय, 2021ला तिची कारवाई झाली आहे आणि 2024 मध्ये 20 साली कर्ज काढले म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल खोटा केला जातो. ही वस्तुस्थिती आपण समजून घेणं गरजेचे आहे. आज कारखान्यावरती जप्तीची कारवाई, कारखाना चांगला चालू आहे, कारखान्याला जिथं जिथं अडचण आणता येईल त्या अडचण आणण्याची भूमिका काही लोक घेत आहेत, परंतु आज त्या ठिकाणी शेतकरी सगळे सोबत आहेत. आज जिल्ह्याच्या ऊसाच्या दराची स्पर्धा त्या ठिकाणी विठ्ठल कारखाना सुरू झालाय म्हणून होती आहे. आत्ताच बाळासाहेब पाटलांनी सांगितलं की या भागातला ऊस न्यायला पाहिजे. आज विचार करा, 7,28,000 गाळप विठ्ठल कारखान्याचं झालंय. आज जर 7,28,000 गाळप होऊन देखील मी सगळ्याला पाहिजे तेवढ्याला टोळ्या देऊ शकत नाही. आज देखील ऊस जायला किती अडचणी त्रास होतोय. मग मला सांगा, हा जर कारखाना बंद पडला तर 7,28,000 गाळप कुणी केलं असतं? आणि मग ही जी प्रस्थापित लोक आहेत ह्यांनी तुम्हाला किती पिळून खाल्लं असतं? आज तुमची अवस्था काय केली असती? आणि मग 2,000 2200च्या वर गेली असती का?
आज त्या ठिकाणी ही सगळी भूमिका विठ्ठल कारखाना चालू झाला म्हणून ह्यांना त्या ठिकाणी दर द्यायला लागायला लागलाय आणि दर दिल्यामुळे ह्यांचं 10-20 कोटी रुपये चाललेत म्हणून या ठिकाणी या कारखान्यावर अडचणी आणतायत. परंतु आपल्या मागे खंबीर सह्याद्रीचा पर्वत शरदचंद्र पवार साहेब आपल्या पाठीशी असल्यामुळं आपल्याला कोणतीही काळजी नाही. आज Jayant Patil साहेब आपल्या पाठीशी आहेत. आज येणाऱ्या काळामध्ये आपला कारखाना ह्या हंगामामध्ये 10 लाखापेक्षा जास्त गाळप करून त्या ठिकाणी साहेब आज आम्ही 2950 रुपये हप्ता त्या ठिकाणी देतोय. आज पाटील साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये 2950 रुपये हप्ता देणारा दुसरा कोणता कारखाना आहे का हो? मग आज हा कारखाना जर चालला नाही तर काय अवस्था, मग यांचं मिलीभगत सगळ्याची त्या ठिकाणी आहे. आज परिस्थिती एकच गोष्ट आहे, विठ्ठल कारखाना चालतोय म्हणून त्या ठिकाणी आज परवा त्या ठिकाणी परांड्याची काही लोक भेटायला आली, मागच्या आठवड्यात अक्कलकोटची लोक भेटायला आली, त्यांनी सत्कार केला आणि त्यांनी मला म्हणले की आम्हाला सत्कार करायचा आहे, कारण काय तर तुम्हाला काय ऊस द्यायचा नाही काय नाही, पण तुमच्यामुळे आमच्याकडे 400 वाढवून मिळलं. आज जिल्ह्याची त्या ठिकाणी दराची स्पर्धा विठ्ठल कारखान्यामुळे सुरू झाली आणि तो कारखाना अडचणीत आणायची भूमिका सरकार घेत असेल तर त्या ठिकाणी आपण सभासद आणि या भागातले शेतकरी पाठीशी खंबीरपणे उभा राहतील असा मला विश्वास आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आज आपण जर बघितलं, जर ज्यावेळेस आपल्याला पक्षाचे दोन, त्यानंतर काकासाहेब साठे ह्या जिल्ह्याचे अध्यक्ष, त्यानंतर आपले बरेच पदाधिकारी त्या लोकांबरोबर गेले होते. त्यानंतर साहेबांनी मार्गदर्शनाखाली काकासाहेबांनी त्या ठिकाणी सगळे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आज बॉड्या त्या ठिकाणी नेमल्या, सगळ्यांच्या नेमून साहेब आज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात 330 बूथ आहेत, 328 बूथ नेमून झालेले आहेत, सगळे त्या ठिकाणी कामाला आहेत. आज माढा तालुक्याचे बूथ रचना चालू आहे. आज पुढच्या काळामध्ये सांगोला, माळशिरस, करमाळा आणि सोलापूर भागातली देखील त्या ठिकाणी काकासाहेब मार्गदर्शनाखाली हे सगळं सुरू राहणार आहे. आणि पक्ष आजची परिस्थिती अशी आहे, सामान्य लोक त्या ठिकाणी साहेबांच्या पाठीमागे आहेत, साहेबांना विचारतायत आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला इच्छुक आहेत. आज अधिकीचा वेळ, कारण कार्यक्रम आपला 5 वाजताचा होता आणि आता 8 वाजलेत, त्यामुळे अधिकीचा वेळ न घेता भविष्य काळामध्ये आपण सगळेजण त्या ठिकाणी असंच पाठीशी राहिला तर एकच धपका पडला तर एवढा अपघात झाली, पुढच्या काळात काय होईल ह्याचा विचार देखील समोरच्या लोकांना करणं गरजेचं आहे. आपण सगळेजण उद्याच्या काळामध्ये हे अन्यायकारक त्या ठिकाणी सरकारला परिवर्तनाची वेळ आहे. माढा लोकसभेच्या निमित्तानं आपल्याला माढा लोकसभेमध्ये जो कोणी पक्षाचा उमेदवार असेल त्या पक्षाच्या उमेदवाराचं काम आपल्याला करत असताना मागच्या निवडणुकीचा अनुभव घेतला तर मागच्या निवडणुकीपेक्षा जोरदार आपण त्या ठिकाणी काम करू शकतो. आज आपल्याला पवार साहेबांच्या बद्दलची असलेली सिंपत्ती, उद्धवजी ठाकरे साहेबांबद्दलची असलेली सिंपत्ती आणि एका बाजूला सरकारमधले त्या ठिकाणी गृहमंत्र्याच्या पक्षाची लोक मुख्यमंत्र्याच्या पक्षाच्या लोकाला पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालतात, ही परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला मात्र सर्वसामान्य लोक ही पवार साहेबांच्या पाठीशी आहेत. आज आपल्याला ही फरक समाजामध्ये दाखवावा लागणार आहे. पवार साहेबांना ज्या ज्या काही आजपर्यंत 25 वर्षा 25 योजना ज्या पवार साहेबांनी आणल्यात त्या अंमलबजावणी कशा झाल्या, महिला आरक्षण असेल, युवकांसाठी असेल, त्या भागातला विकास कुणामुळे झाला हे कुणीही सांगितलं तर पवार साहेबांच्याकडं सगळेजण हात करतात. उद्याच्या काळामध्ये आज आपल्याला सगळ्याला आठवत असेल, ज्या दिवशी पक्षाचं हे झालं आणि दुसऱ्या दिवशी पवार साहेबांची त्याच दिवशी 4 वाजता प्रेस होती. साहेबांना पत्रकार बांधवांनी विचारलं की आपल्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण, तर पवार साहेबांनी हात वर करून सांगितलं शरदचंद्र पवार साहेब, शरद पवार. विश्वास साहेबांच्याकडे आज आपल्याला बघून मिळतो. उद्याच्या काळात देखील ह्याच विश्वासावरती आपला पक्ष कोणता, शरद पवार, आपलं चिन्ह कोणतं, शरद पवार, आपला पार्टी कोणती, कार्यकर्ता कुणाचा, तर शरदचंद्र पवार साहेबांचा आपण विचार पुढे भविष्यात घेऊन जाऊ. अधिकीचा वेळ न घेता Jayant Patil साहेब आपल्याला मार्गदर्शनासाठी आले, त्यांचं सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो आणि मला संयोजकांनी बोलणे त्याबद्दल आभार मानून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद आबा. यानंतर सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय बळीरामजी काका साठे साहेब आपले विचार व्यक्त करतील.